नेर येथील लोंढा लघु प्रकल्पामध्ये अक्कलपाडा धरणाच्या उजव्या कालव्यातून अखेर पाणी सोडले. आमदार रामदादा भदाणे यांच्या सूचनेनुसार सोडले पाणी. धुळे तालुक्यातील नेर येथील लोंढा लघु प्रकल्प अक्कलपाडा धरणाच्या उजव्या कालव्यातून अखेर पाणी सोडण्यात आले आहे. धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे यांच्या सूचनेनुसार लोंढा लघु लघु प्रकल्पामध्ये पाणी सोडण्यात आले आहे. तसेच नेरसह परिसरातील म काळी, म रायवट, आकलाड, मोराणे, लोणखेडी येथील बहुतांश शेतकऱ्यांची शेती या लघु प्रकल्पावर आधारित आहे. उन्हाळ्यात या प्रकल्पाचा जनावरांनाही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. तसेच शेतीला पाणी यातून उदरनिर्वाहाचा प्रश्न मोठा प्रश्न या माध्यमातून सुटण्यासाठी मदत होते. मात्र नदीतून हजारो क्युसेक पाणी वाया जात होते, तरी आज ती बाब शासनाने विचारात घेऊन अखेर धरण भरण्यासाठी पाणी सोडले. शेवटी बळीराजा सुखावला, शेतकऱ्यांसाठी सुजलाम सुफलाम ठरणार आहे. यावेळी अक्कलपाडा धरणातील पाणलोट क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाल्याने धरणात पाणी साठा झाला असून सध्या पांझरा नदीत लाखो लिटर पाणी सोडले जात होते. यामुळे उजव्या कालव्यावरील पाटचारी क्रमांक अकरा ब गेटच्या माध्यमातून या लघु प्रकल्प भरण्याची सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी मनोहर भदाने, संजय सैंदाणे, दीपक खलाने, संजय कपूर, गोटू अमृतसागर, अर्जुन भागवत, वसंत देशमुख, बापू सोनवणे, राहुल पाटील, पाटबंधारे अधिकारी कर्मचारी, नेर ग्रामस्थ व परिसरातील कार्यकर्ते, शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.